हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. आता मुंबईला ना थंडी पडली बरं पा बरं का, लय भरपूर अशी थंडी पडली, लय थंडी वाजते. आणि गावाकडं तर भरपूर थंडी असतेच, पण मुंबईला पण भरपूर थंडी. माझे ओठ असे उललेत, हात हात पण उललेले आहेत, अशी त्वचा सगळी उललेली सारखी, चेहरा पण थोडासा, आणि भरपूर अशी थंड पडले. असं वाटतं नको ती थंडी, गावाकडेच बरी आहे. कारण गावाकडे शेकोटी वगैरे करता येते, चूल असते, चुलीपाशी शेकता वगैरे येतं, पण इकडं काय करता येते तेव्हा. तर काल व्हिडिओ बनवलेला नाही का, तर त्याच्यावरती भरपूर कमेंट आल्या. तो व्हिडिओ म्हणजे आर्थिक संकट, म्हणजे नाही का आर्थिक संकटाला सामोरे जायला लागतंय असं तसं, त्यासाठी मंगळसूत्र वगैरे घाण ठेवले, हा वाला व्हिडिओ बनवलेला मी. तर त्याच्यावरती कमेंट आल्या. त्या कमेंट येणं साहजिक आहे, तुमचे प्रश्न पण बरोबर आहेत, ठीक आहे, तुम्हाला जे पडतात प्रश्न ते बरोबर आहे. काय ती होती कमेंट होती की आत्ताच भा दहा पंधरा दिवस झालं की स्ट्रेटनिंग केलं, तिकडे पैसे गेले आणि आत्ता लगेच परत अशी म्हणायला लागली की हे आर्थिक संकट आले. तर गेल्या वेळेस पण तसंच केलं होतं, गेल्या वेळेस पण म्हणले पैसे नाहीत पैसे नाहीत आणि स्ट्रेटनिंग केलं. तर गेल्या वेळेसचं वेगळं होतं. गेल्या वेळेस मी म्हणलं नाही की माझ्याकडे पैसे नाहीत, असं म्हटलं होतं की आमची म्हणजे वेगळा विषय होता. आता मला तो आठवायला लागेल काय मी व्हिडिओ बनवलेला, पण हे असं नव्हतं म्हणलं की माझ्याकडे पैसे नाहीत, असं नव्हतं बोलले मी. पण आत्ताचं कसं आहे, आत्ता <clears throat> कोणती पण अडचण जी असते ना तर ती सांगून येत नाही की मी आता येणार आहे. आधीच महिनाभर आपल्याला सांगून नाही येत की मी येणार आहे बरं का, बरोबर? तुम्हाला जर येत असेल तर माहीत नाही मला. आणि त्याच्यावरती मी साधासा रिप्लाय दिला होता, तो पण सांगते. साधाचा रिप्लाय दिला होता हा की तेव्हा नव्हता प्रॉब्लेम, जेव्हा मी स्ट्रेटनिंग वगैरे केलं, हेअर स्ट्रेटनिंग केलं तेव्हा प्रॉब्लेम नव्हता, आता प्रॉब्लेम आला, एवढा रिप्लाय दिला. त्याच्यावरती एका दुसऱ्या बाईने ही लय उद्धट बाई आहे, ही अशी आहे, ही तशी आहे, व्हिडिओ फेक असतात. अरे तो साधासा रिप्लाय होता, तेव्हा नव्हता प्रॉब्लेम, प्रॉब्लेम आला. हा फक्त रिप्लाय होता, त्यात उद्धटचा काय प्रश्न आहे? काय उद्धट प्रश्न, उद्धट बाई आहे. हां, मग उत्तर नाही द्यायचं. तेव्हा नव्हता प्रॉब्लेम, आता आहे प्रॉब्लेम. सांगून नाही येत, अडचणी सांगून नाही येत की मी येणार आहे बरं का, तयारीला लागा, मी येणार आहे, असं तुमच्या घरी तुम्हाला सांगून येत असेल, आम्हाला नाही येत सांगून बाबा, अचानक येतात.
आणि थोडा थोडका असला तर माणसाने सोडवला असता, पण भरपूर मोठा होता प्रॉब्लेम. तुम्ही बघितलं असेल पैशाचा बंडल केवढा होता, भरपूर मोठा होता. त्याच्यामुळं मग तेवढे पैसे माणसाला जमवायला थोडासा टाईम लागतोच ना. की ही अशीच बाई आहे, ही उद्धटच आहे, ही असंच आहे. म्हणजे तुम्हाला चांगला रिप्लाय जरी दिला तो रिप्लाय अजून कोणी बघू शकता. मी फक्त म्हणलं तेव्हा प्रॉब्लेम नव्हता, आता प्रॉब्लेम आहे. ह्यात काय आहे उद्धटासारखं? काहीतरी उगाच बोलायचं आणि उगाच काहीतरी हे करत राहायचं. फेक काय व्हिडिओ येतो, जे आहे तेच सांगते. फेक काय सांगितलंय? काहीतरी ज्या बायका आहेत ना, तर एक थोड्याफार प्रमाणातल्या बायका आहेत, नेहमी निगेटिव्ह कमेंट आणि नेहमी काही पण आपण करा, काही पण केलं ना तरी त्याच्यावरती त्यांच्या कमेंट. आता आलेलं आहे पाणी, आता आवरायचं मला, पाणी वगैरे भरायचंय, भांडी थोडं. दीदी काय गरम करायला ठेवलं गॅसवर? गॅसवर ही नुसती ना लिपस्टिक आणि ते हे बनवत असती घरी.
ऐसा कुछ नहीं.
काय बनवते मग ती?
अरे पाणी गरम असं करतीये.
त्यात काहीतरी लिपस्टिक वगैरे टाकणार असेल ना.
मग ते पाणीचा काय होईल नंतर?
घरच्या घरी समीक्षा लिपस्टिक आणि ते बनवते बघा.
ऐसा कुछ नाहीये.
ऐसं कुछ नाही नाही खरंच बनवते. असं घरी बनवलेलं त्यांनी लिप बाम बनवलेलं आहे घरी, लिपस्टिक बनवते, काय पण करत असते. तर आता चला पाणी येते. मला फक्त सांगण्याचं तात्पर्य असं आहे की तुम्ही जसं प्रश्न विचारता तसंच मी उत्तर दिलं, बाकी दुसरं काय करते. आणि खरंच आहे तो प्रॉब्लेम, म्हणून त्यासाठी मी एवढं मी काय वेडी आहे का म्हणजे हे करायला, उगाचच पैसे असून सुद्धा हे करायला. एवढे पैसे नव्हते, थोडीफार मोठी ही होती, थोडंफार जर असतं साधा सिरका जर असता तर मग ठीक होता ना, तर ते केलं असतं ॲडजस्ट. पण मोठी होता, मोठा काय म्हणताय काय म्हणा प्रॉब्लेम थोडासा मोठा होता, त्यासाठी मग ते लागणार होते ना. ते पण शेअर नाही करायचं असं तसं काय. आता चला मला घासायचे भांडे, एवढे भांडे पडलेले. आणि मस्तपैकी आज तुम्हाला मस्त अशी रेसिपी दाखवणार आहे मी. बाहेरली थंडी वाजते. तर माझ्या भावाच्या मुलीचं हे आहे काय बड्डे. तर आता मला बघूया आता काय होतंय, जायचं का नाही ते, कारण ते ते बोलवते चा या म्हणून. तर आता बघूया काय होतंय, कारण <laughs> आता मी जसं म्हणलं आता आताच एक हे गेली आहे, पैसे भरून आम्ही हे केलंय. आता थोडंसं म्हटलं शांत बसावं, आता कुठे नको जायला. तरी पण शेवटचा निर्णय तो बघूया, कधी मन असं होतं कधी तसं होतं, कारण त्यानंतर मग सहा महिने जाणंच नाही. आता एक महिना होत आला मी तिकडून आलेली, तर असं वाटतं एक पर दुसऱ्यांना वाटेल की एक महिना झाला की लगेच चालली, पण बघूया आता नंतर सहा महिन्यांनीच भेट होईल. तर तर काही सांगू नाही शकत मी काय ते.
मग दोन तीन दिवसावरच आलेला आहे प्रोग्राम, दोन तीन दिवसांना दिवसानंतर तो हे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता दाखव दीदी, तू तू लिपस्टिक तयार केलेली दाखव.
नाही केली.
दाखव ना, आधी केलेली, आधी केलेली दाखव.
अरे नाही.
दाखव तर खरं.
अरे नाही आहे ना.
तू करायची नाही, मी पाणी फेकून देणार ते.
ठीक आहे.
चला भांडी घासते, त्यानंतर मच्छी वगैरे बनवणार आहे आज, कारण आता जवळच मार्गशीर्ष महिना आहे, तर त्यानंतर काय खायचं नाही काय नाही. त्यामुळं म्हटलं की सगळं जे खायचं आहे ते आत्ताच खाऊन घ्यायचं मस्तपैकी, आणि महिनाभर काय खाय खायचं नाही, मग त्यासाठी आपली तयारी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye.